नमस्कार मंडळी, शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला साईबाबा नऊ गुरुवारची कहाणी हे सांगणार, तुम्हाला पूजा सांगणार आहे. नऊ गुरुवारची पूजेला काय काय साहित्य लागणार ते पाहणार आहे मी, दाखवते तुम्हाला, सांगते मी. तर आपण 2 अगरबत्त्या घेतल्या, पाट असं पुसून घेतलेलं आहे, मस्त पाट ठेवलाय आपण, त्याच्यावर पिवळा कपडा टाकलेला आहे खाली. आणि हा साईबाबाचा फोटो खूप मोठा मस्त फोटो आहे माझ्याकडे. हे बघा, दिवा बी लावून घेतलेला आहे. बाबाला काही कुकू हळद लागत नाही. आणि फोटो आपण मस्त पुसून घ्यायचा आहे गुलाबजलनी. आणि आपल्याला चंदनाचा टिळा लावायचा आहे. तर आपल्याला 9 गुरुवार करायचे, तर 9 गुरुवार कसे करायचे, 9 किंवा 11, 21 अशी तुमची इच्छा असेल तसं तुम्ही 9 गुरुवार करू शकता. 9 करा, 11 करा, 21 करा. गुरुवारपासून आपण जे चालू केली का आपल्याला असा फोटो मांडून अशी पूजा करायची आहे. आणि चंदनाचा टिळा लावायचा आपल्याला, पण वशट खायचं नाही आपल्याला. जर 9 गुरुवार, 11, 21 गुरुवार होत नाही तोपर्यंत आपल्याला मटण मच्छी काहीच खायचं नाही आपल्याला तोपर्यंत. चंदनाचा टिळा लावून घेतला आणि आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे. आणि संध्याकाळी आपण उपास सोडवतो तेव्हा आपल्याला बेसन भाकरी किंवा खिचडी, शिरा असं काही पण आपण वरण भात असं आपण करून आणि असं नैवेद्य दाखवू शकतोय आणि आपण उपास सोडू शकतोय ना गुरुवारचा. पावतो आपल्या शब्दाला साईबाबा, आपले जोळी भरल्याशिवाय राहतच नाही. आणि बाबाला पिवळं फुल व्हायचं आहे आपण. बाबांना पिवळं फुल अगर गुलाबाचं फुल असलं तरी चालतं, त्यांना खूप आवडतं गुलाबाचं पिवळं. आणि असं फळं आपल्यापाशी फळं असले तर फळं ठेवायचे. मी गुळ आणि शेंगदाणे ठेवले, असा दिवा लावून घेतला. साधी पूजा आहे, एकदम एकदम साधी पूजा आहे, काही जास्त मंत्र जंत्र काही नाही आहे. आणि त्याचं पुस्तक आपल्याला पुस्तक वाचायचं आहे. साईबाबाचं पुस्तक भेटतं बाजारामध्ये, दुकानामध्ये पुस्तकाच्या, तिथून आपल्याला ते पुस्तक आणायचे आहे. आणि एक पुस्तक आपल्याला त्याचंवाला आपल्याला रोज दर गुरुवारी आपल्याला वाचायचं आहे, वाचन करायचं आहे त्याचंवालं. ते वाचून झालं की उद्यापनाच्या दिवशी आपल्याला बारीक मुलं मुली किंवा पोरं असे बोलवून त्यांना आपण ते देऊन एक एक पुस्तक, केळ, गुलाबाचं फूल असं देऊन ते उद्यापन करायचं आहे आपल्याला. खूप साधं आणि सिंपल आहे नऊ गुरुवारचं साईबाबाचा गुरुवार. हे बघा, गंगाजलने आपल्याला असं पुसून घ्यायचं आहे, चंदनाने असं टिका लावून घेतला आपण. साईबाबाचं असं पुस्तक मिळतं दुकानामध्ये, आपल्याला असं दुकानातून पुस्तक आणायचे. आणि उद्यापनाच्या दिवशी आपल्याला हे 4, 5 किंवा आपल्याला 9, 5 असे हे पुस्तकं वाटप करायचे, त्यांना हे पुस्तकं द्यायचे आपल्याला. आणि याच्यातली दर गुरुवारी आपल्याला एक कहाणी वाचायची, अशी पूजा करून, साधारण पूजा आहे. आपले साईबाबा आपल्याला पावतेच पावते, आपल्याला प्रचुती घडल्याशिवाय राहत असं याच्यामध्ये हे पुस्तक आपल्याला वाचायचं आहे. खूप छान आहे असं हे पुस्तक साईबाबाचे, सोपं एकदम सोपे अक्षर आहे.
हे 9 गुरुवार केले ना तर प्रचुती घडल्याशिवाय राहतच नाही साईबाबाची. आणि शक्य झालं तर शिर्डीला एकदा जाऊन यायचं. दर गुरुवारी साईबाबाच्या मंदिरात जायचं. जिडं मंदिर असेल तिडं मंदिरात जाऊन यायचं मस्त. मला तर खूप, मी तर केलेले 2 वेळा, मी 2 वेळा गुरुवार केले, मला खूप आवडतं आणि मी करतच राहते. असं आपल्याला पाणी भरून ठेवायचं, दिवा लावायचा आहे, आरती म्हणायची आहे, साईबाबाची आरती असते, आरती म्हणायची. असं पाणी ठेवायचं साईबाबाला प्यायला. हे असं प्रसाद आपल्याला, हे प्रसाद संध्याकाळी आपल्याला किंवा दुसऱ्या दिवशी आपल्याला हा प्रसाद पोरांना, लहान लहान मुलांना वाटून द्यायचा आहे. संध्याकाळी लहान लहान मुलांना हे वाटून द्यायचा हा प्रसाद, किंवा घरातल्यांनी सगळ्यांनी खायचा हा प्रसाद साईबाबाचा. प्रचुती घडल्याशिवाय राहतच नाही साईबाबाची.